आज माझी मार्गशीर्ष गुरुवारची पूजा अगदी व्यवस्थित आणि शांततेत पार पडली. पूजा आरती सगळं छान झाल्यानंतर मग स्वयंपाकाची तयारी सुरू केली. आज मला पनीरची साधी घरगुती भाजी करायची होती. तर सर्वात आधी मी भाजीसाठी लागणारी बेस ग्रेव्ही तयार केली. 3 मोठे कांदे बारीक चिरून घेतले. कढईमध्ये थोडंसं तेल टाकून ते चांगलं गरम केलं. तेल गरम झाल्यावर कांदे टाकून मध्यम आचेवर छान परतून घेतलं. कांदे थोडंसं लालसर झाल्यावर त्यात लसूण आणि आले घातलं आणि पुन्हा चांगलं परतून घेतलं. त्यानंतर 2 मोठे टोमॅटो चिरून टाकले. सगळं मिश्रण एकजीव होईपर्यंत आणि तेल सुटेपर्यंत नीट फ्राय करून घेतलं. आता हे मिश्रण थोडंसं थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात काढून छान मऊ पेस्ट करून घेतली. त्यानंतर मी घेतलं होतं गोवर्धनचं पनीर. तर ते पनीर चांगलं स्वच्छ धुवून घेतलेलं आणि पनीरचे छोटे छोटे तुकडे करून घेतले, कारण मला पनीर फार मोठ्या साईजमध्ये आवडत नाही. छोटे तुकडे असले की भाजी खायलाही छान लागते. थोडीशी कोथिंबीर पण चिरून घेतलेली. तर पनीरच्या भाजीमध्ये सहसा कोथिंबीर ही टाकत नाही, पण मला प्रत्येक भाजीमध्ये कोथिंबीर हवी असते, त्याच्यामुळे कोथिंबीर आधीच चिरून घेतली. एक कढाईमध्ये थोडंसं तेल गरम केलं आणि त्याच्या पनीर छान असं लालसर होईपर्यंत फ्राय करून घेतलेलं आणि मग त्याच कढाईमध्ये मी 3 पळ्या तेल टाकलं, थोडंसं जिरं पण टाकलेलं आणि ती 2-3 तेजपान, 2-3 मिरे आणि काही लवंग पण टाकलेल्या. तर ते छान असं लालसर मस्त फ्राय करून घेतलेलं. कांदा, टोमॅटो आणि अद्रक लसूणची जी पेस्ट बनवली होती ती त्याच्यामध्ये टाकली आणि त्याच्यामध्ये नंतर मटर पनीर मसाला, लाल मिरची पावडर, धनिया पावडर आणि थोडेसे घरगुती मसाले पण टाकले. हे सगळं एकत्र करून मसाल्याला तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये पाणी घातलं, पण पाणी मात्र जास्त टाकायचं नाही, कारण पनीरची भाजी जास्त पातळ पण चांगली लागत नाही, ती थोडीशी घट्टच चांगली लागते. म्हणून मी अंदाजे 2 ते 2.5 ग्लास पाणी घातलं. मटर आधीच सोलून ठेवलेले होते, ते भाजीमध्ये घातले. चवीपुरतं मीठ आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकली. भाजीला छान अशी उकळी आल्यानंतर त्यामध्ये अधिक फ्राय करून ठेवलेले पनीरचे तुकडे घातले आणि हलकेच मिक्स केलं. शेवटी वरून थोडंसं बटर घातलं, ज्यामुळे भाजीला मस्त चव आणि छान रंग आला. आज मी सगळ्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेल्या नाही आहेत. वरण भात माझा आधीच तयार होता, म्हणून मी फक्त पनीरची रेसिपी शेअर केली आहे. इकडे मी पोळ्यांचे पीठ मळायला घेतलं होतं. पीठ छान मळून झालं, भाजी पण तयार झाली. यानंतर पटकन शिरासुद्धा करून घेतला. आजचा माझा देवीचा नैवेद्य असा होता: वरण भात, पनीरची भाजी, पोळ्या आणि शिरा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशा साध्या घरगुती आणि भक्तिभावाने केलेल्या रेसिपीसोबत पुन्हा भेटूया.